इंस्टाग्रामच्या रील्समुळे खूप कलाकार नाही बाहेर आले, खूप स्टार बाहेर आले.
अच्छा, रील स्टार.
<laughs> रील स्टार. कलाकार असणं वेगळं आहे आणि स्टार असणं वेगळं आहे. आणि आत्ता आपलं दुर्दैव आहे सगळ्याच मीडियममधलं, सगळ्याच माध्यमात, नाटक असू दे, चित्रपट असू दे, सिरियल असू दे, आपण स्टार शोधतो, आपण कलाकार नाही शोधत. आणि जर आपण कलाकार शोधलं असतं तर आज इन्स्टा स्टारचे जे कलाकार आहेत त्यांना काम मिळणं बंद झालं असतं. तर मला खूप वाईट वाटतं की जेव्हा आम्ही वीस वीस वर्ष कलेच्या क्षेत्रात शिक्षण घेतो, प्रशिक्षण घेतो, आम्ही कष्ट करतो, तेव्हा आम्हाला कोणीच विचारत नाही. मागणं एक कोणीतरी रील स्टार येते किंवा येतो आणि अचानक तो हिरो किंवा हिरोईन होते किंवा तिला एक उत्तम काम दिलं जातं. ते डिलिव्हर होतं की नाही हा पुढचा प्रश्न आहे. पण लोकांना हल्ली तेच हवंय का, हाही प्रश्न मला कधीतरी पडतो. आणि चॅनल किंवा सिनेमाच्या निर्मात्यांना फक्त प्रसिद्धी हवी आहे का? आणि मग जर तशीच हवी असेल तर मग चित्रपट चालत नाही ही सत्यस्थिती आहे. मग असंच होणार आहे. जर तुम्ही चांगले कलाकार घेऊन एक सकस कथेवर सकस चित्रपट किंवा सिरियल कराल तेव्हा ते उत्तम चालेल. पण तुम्हाला रील स्टार हवेत.